बंदुकीचा धाक दाखवण्यापासून ते हाणामारी झाल्याच्या अनेक चर्चेंचं पेव सोशल मीडियावर फुटलं, पण अखेर बीडमध्ये गुलाल उधळला तो बजरंग बापूंनीच. एखाद्या टी ट्वेंटी मॅचला लाजवेल अशा बीडच्या इंटरेस्टिंग लढतीचा थरार रात्री उशिरापर्यंत चालला. Pankaja munde आणि समर्थकांनी काही फेऱ्या झाल्यानंतर गुलाल उधळला, पण काही क्षणातच तो उतरला देखील. मतमोजणी केंद्रावर देखील दमदाटी असो की निकालानंतर थेट मनोज जरांगे पाटलांची बाप्पांनी घेतलेली भेट. बीडमध्ये निकालाच्या दिवशी अगदी सकाळपासूनच काय काय घडलं त्याचाच हा ए टू झेड आढावा. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. चार तारखेला बीडमध्ये सकाळी मतमोजणीला सुरुवात झाली तेव्हा दोन्हीकडच्या उमेदवारांच्या पोटात भला मोठा गोळा आला होता. एकतर मतदान घासून झालं होतं, त्या जातींचा संघर्ष दावणीला लागल्यामुळं निकाल प्रतिष्ठेचा बनला होता. अशातच पहिली फेरी पार पडली आणि त्यात बजरंग बाप्पांनी एक हजार तीनशे एकोणसाठ मतांची आघाडी घेतली. एका मागून एक अशा सात फेऱ्या झाल्या, पण अगदी हजार दोनशे मतांनी बाप्पा लीडला होते. नंतरच्या फेरीत कधी मुंडे तर कधी बाप्पा अशा आलटून पालटून खांदेफालट होऊ लागला. पण अठराव्या फेरीत मुंडेंनी तब्बल चोवीस हजारांचं अधिकचं लीड घेतलं आणि जे पुढे वाढतच गेलं. वाढणारं लीड पाहून आता पंकजाताईंचा निकाल फिक्स लागलाय असं समर्थकांना वाटलं आणि त्यांनी गुलाल आणि पेढे वाटले. पण अगदी शेवटच्या टप्प्यात म्हणजेच अठ्ठावीसाव्या फेरीत पुन्हा एकदा बजरंग बाप्पांनी नऊशे बत्तीस मतांची आघाडी घेतली आणि हे लीड पुढे वाढतच गेलं. यानंतरच्या प्रत्येक फेरीमधल्या मतदानाच्या आकड्याची वाढ जनता टी ट्वेंटी मॅचच्या फायनल ओव्हर सारखी बघत होती. बाप्पांच्या प्रभाव क्षेत्रातली ही मतमोजणी असल्यानं इथं लीड तुटणार नाही याची कल्पना मुंडेंना आली होती. तेव्हापासून बीडमध्ये नक्की काय घडतंय याच्या अपडेट्स कुणालाच मिळेना झाल्या. पण सोशल मीडियावर बजरंग बाप्पांच्या विजयाचे पोस्टर्स आधीपासूनच व्हायरल झाले होते आणि सोबतच अनेक अफवा देखील. स्वतः Pankaja munde आणि dhananjay munde मतमोजणीच्या ठिकाणी जाऊन आले, पण अखेर फेऱ्या संपल्या आणि बाप्पा जायंट किलर ठरत मुंडेंना सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांच्या लीडनं मात दिली. एकीकडे मुंडे समर्थकांचे चेहरे पडले तर दुसरीकडे बजरंग बाप्पांनी विजयाचा गुलाल उधळला. स्वतः पोलीस अधीक्षकांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन गोळीबार झाल्याच्या घटना अफवा असल्याचं सांगत मतदान मोजणी शांततेत पार पडल्याचं सांगत आपली बाजू मांडली. पण सोशल मीडियावर शिवीगाळ झाल्यापासून ते दहशतीचं वातावरण असल्याच्या पोस्ट येतच राहिल्या. आपल्या झालेल्या पराभवावर बोलताना Pankaja munde म्हणाल्या, ही निवडणूक सोपी नक्कीच नव्हती, मात्र एवढ्या चुरशीची होईल असं कधीच वाटलं नव्हतं, अशी प्रतिक्रिया देत पराभव त्यांनी मान्य केला. त्यानंतर इथलं वातावरण निवळलं. या निवडणुकीत विजयाच्या बाजूनं सर्वात जास्त महत्त्वाचा ठरला तो म्हणजे जरांगे फॅक्टर. म्हणूनच निकाल लागल्यानंतर लागलीच मध्यरात्री बजरंग बाप्पांनी अंतरवाली सराटीत जात मनोज जरांगे पाटलांची भेट घेत विजयाचा गुलाल उधळला.
निवडणूक आयोगाच्या अधिकृत आकडेवारीवर नजर टाकली तर गेवराई, बीड आणि केजमधून Bajrang Sonawane यांना लीड मिळालं, तर परळी, आष्टी, माजलगाव या मतदारसंघात मुंडेंना आघाडी मिळाली असली तरी बाप्पांनी दणक्यात आणलेल्या लीडला त्यांना काही तोडता आलं नाही. तर अशी होती बीडमध्ये काल झालेल्या मतमोजणीची ए टू झेड स्टोरी. बाकी जायंट किलर ठरलेल्या बजरंग बाप्पांच्या या विजयाकडे तुम्ही कसं पाहता? मुंडेंचं भलं मोठं प्रस्थ शरद पवारांच्या तुतारीनं नेमकं कसं संपवून टाकलं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.